कोलकाता येथे 31 वर्षीय महिला डॉक्टरची निर्घृण हत्या झाल्यानंतर ठाण्यातील कलवा रुग्णालयाच्या निवासी डॉक्टरांनी आंदोलन केले आहे. केंद्र आणि राज्य सरकारने तातडीने कठोर कारवाई करून अटक झालेल्या आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. डॉक्टरांनी सांगितले की 31 वर्षीय महिला डॉक्टरचा प्रथम बलात्कार करण्यात आला आणि त्यानंतर तिच्या शरीरावर चाकूने अनेक वार करण्यात आले. अशा प्रकारची हिंसा एकट्या व्यक्तीच्या समर्थाबाहेरची आहे. त्यामुळे या घटनेत इतर लोकही सहभागी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नशेच्या अवस्थेत असलेल्या आरोपीने ही हत्या केली असल्याचे सांगण्यात आले आहे, परंतु डॉक्टरच्या मते एकट्या व्यक्तीने इतकी क्रूरता घडवणे शक्य नाही. त्यामुळे या हत्येमध्ये अन्य लोकांचा सहभाग असल्यास त्यांनाही तातडीने अटक करून कोलकाता पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे. राजीव गांधी मेडिकल कॉलेज ठाणे येथील निवासी डॉक्टरांनी कोलकाता येथील 31 वर्षीय महिला डॉक्टरच्या हत्येच्या निषेधार्थ काम बंद आंदोलन केले आणि सरकारला जागे करण्यासाठी कलवा रुग्णालयाबाहेर तीव्र आंदोलन छेडले. डॉक्टरांनी सांगितले की जर कोलकाता पोलिसांनी वेळेत कारवाई केली नाही तर केंद्र सरकारने हस्तक्षेप करून हे प्रकरण सीबीआय कडे सोपवावे अशीही मागणी त्यांनी केली.
कलकत्त्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती खूप निंदनीय आणि दुर्घटना आहे, खूप निंदनीय आहे. एक लेडीज डॉक्टर जी रेस्पायरेटरी मेडिसिन या विभागाची सेकंड इयर स्टुडंट JR2 रात्री ऑन कॉल ड्युटीवर असताना 24-24 तास काम तिथं करते आणि रात्री 2च्या नंतर ती थकली आणि थोडंसं आराम करण्यासाठी गेलेली असता तिच्यावर बलात्कार करून आणि टॉर्चर करून तिची जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथं एक माड प्रेसिडेंट म्हणून नाही तर एक जबाबदार भारताचा नागरिक आणि एक डॉक्टर कम्युनिटीचा मेंबर म्हणून इथं आलेलो आहे. आणि आमच्या मागण्या ह्या आहेत, तिला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे, ही पहिली आमची मागणी आहे. जे आरोपी आहेत त्यांना अटक करून फाशीची शिक्षा दिली पाहिजे. दुसरी गोष्ट, वारंवार डॉक्टरांवर जे हल्ले होत आहेत, अशा घटना होत आहेत, याच्यासाठी केंद्र सरकारने आणि राज्य शासनाने मिळून एक कठोर ॲक्ट आणला पाहिजे. त्या ॲक्टमुळे असं होईल की लोक अशा घटना करणार नाहीत आणि ही जी काही समाजात विकृती आहे ही लवकरात लवकर शोधून अशी ठेचली पाहिजे जवळच तेव्हा, म्हणजे अशा घटना घडणार नाहीत. प्रशासनाला अगोदरच कळवलेलं आहे, ज्या काही इमर्जन्सी सेवा आहेत त्या आम्ही चालू ठेवलेल्या आहेत. बाकी ज्या ज्या सेवा इमर्जन्सीमध्ये येत नाही त्या सर्व आम्ही बंद केलेल्या आहेत. जोपर्यंत शासन याच्यावर कठोर कारवाई करत नाही, कठोर कायदा आणत नाही, तोपर्यंत आमचं बेमुदत हे आंदोलन फक्त राज्यापुरतं मर्यादित नाही आहे, हे पूर्ण संबंध देशामध्ये आंदोलन चालू आहे. आमची जी संघटना आहे मार्ड, बाकीच्या राज्यामधली बी संघटना आहेत, आम्ही कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहोत. सगळीकडून आम्हाला व्हिडिओ, मेसेज, प्रेस रिलीज सगळीकडून आम्हाला माहिती भेटते. ऑल ओव्हर भारतामध्ये आंदोलन चालू आहे. जोपर्यंत कठोर कायदा आणि विक्टीमला जस्टिस भेटत नाही, आरोपींना फाशी शिक्षा होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
सध्या तरी आंदोलनाचं स्वरूप खूप माइल्ड आहे. जर लवकरात लवकर ह्यावर कसलीही प्रकारची ॲक्शन घेण्यात आली नाही, मग ती पश्चिम बंगाल सरकारकडून असो किंवा केंद्र सरकारकडून, आमची तर अशी मागणी आहे की ह्याची CBI चौकशी केली पाहिजे आणि पूर्ण प्रकरण CBIला लवकरात लवकर सोपवलं पाहिजे. आणि CBI शिवाय दुसऱ्या कोणत्या यंत्रणेवरती आम्हाला विश्वास आता उरलेला नाही आहे. आणि त्यामुळं सध्या तरी ही माइल्ड आहे. आम्ही इमर्जन्सी सेवा सुरू ठेवल्यात, पण लवकरात लवकर जर कठोर कारवाई झाली नाही तर मग आम्हाला आमच्या आंदोलनाची तीव्रता सुद्धा अजून तीव्र करावं लागेल आणि त्यावेळेस मग आम्हाला इमर्जन्सी सेवा सुद्धा देण्यापासून मग आम्हाला माघार घ्यावं लागेल. पण आमची अशी अपेक्षा आहे की ही वेळ रुग्णांवरती येऊ नये. सरकार म्हणून आणि आम्ही डॉक्टर्स म्हणून आमचं कर्तव्य आहे रुग्णांना सेवा देणं, त्यामुळे आम्हाला ते काम करायचं आहे. आम्हाला संप करून त्यांना त्रास व्हावा अशी आमची कसलीच भावना नाही. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर हस्तक्षेप करावा आणि त्या मुलीला आणि पूर्ण सबंध डॉक्टर कम्युनिटीला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि सर्व राज्य सरकारांनी आणि केंद्र सरकारांनी मिळून एक कठोर कायदा आणून सर्व डॉक्टरांचं या हल्ल्यांपासून संरक्षण करावं अशी आम्ही मागणी करतो.
पण इथे कुठेही पेशंटला काही त्रास होत नाहीये. जे काम वॉर्डमध्ये चालू म्हणा किंवा इमर्जन्सी ड्युटीज म्हणा, बाकीचे जे काही डिपार्टमेंट्स आहेत ते सुरळीत चालू आहे. तिथे कुठेही आम्ही कॉम्प्रोमाइज नाही केलंय. जर याच्यात स्ट्रिक्ट ॲक्शन नाही घेतली, जो कल्प्रेट आहे जो पकडला नाही गेला, आरोपी जर पकडला नाही गेला, जे जस्टिस आम्हाला नाही मिळालं, तर आम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन, जे इमर्जन्सीज पण चालू आहेत तर ते पण आम्ही बंद करायचा विचार करू शकतो.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।